केला. बऱ्याच वेळेस माहिती अधिकारात माहित्या पण भे मागितल्या, माहिती अधिकारात माहित्या पण भेटत नाही, देतात तर ते डायरेक्ट
सामान्य माणसाला माहिती मागण्याचा अधिकार असून सुद्धा हे कर्मचारी दाद देत नाही.
दोन महिने म्हणजे अर्ज दिल्याच्या दोन महिने अगोदरच्या पत्र देतात. आत्ताच मला काल परवाच ते पत्र भेटलं. तर या गोष्टीकडे प्रशासन म्हणजे वरिष्ठ प्रशासनाने पाहिलं पाहिजे ना, अशा अधिकाऱ्यांना जाब विचारला पाहिजे आणि यांची तात्काळ चौकशी झाली पाहिजे. बघूया आता पंधरा ऑगस्टपर्यंत या सर्व गोष्टीची आपण प्रतीक्षा करूया.
उलट माहिती अधिकार कार्यकर्त्यांना अरेरावी केली जाते.
आणि दुसरी गोष्ट, आता आम्ही इथे उन्हात आलो आणि महोदयांकडे आता त्यांना एसी वापर वापरता येत नाही, पण एसीसुद्धा वापरता येत.
सामान्य जनतेला व शेतकऱ्यांना केव्हा न्याय मिळेल?
आणि तसं मी सर्कल ऑफिसला डायरेक्ट तसं तक्रार पण दिलेली आहे आणि त्यांची जिल्हा बाहेरील कमिटीच्या मार्फत चौकशी पण केलेली आहे. जर यांची चौकशी पंधरा ऑगस्टपर्यंत नाही झाली तर मी ह्याच जागेवर मला ना इलाजाने उपोषणाला बसावं लागेल, हेच लक्ष दिलं पाहिजे.
तुम्ही आता कोणाकडे गेले होते मागणी?
आता मी कार्यकारी अभियंता श्री मान डोके साहेबांकडे गेलो होतो. त्याच्या पहिले पण आलो होतो, पण मग खालचे जे कर्मचारी आहे ते पण अशा पद्धतीने अभिलेख अवलोकनासाठी मी मला आरेवारेची भाषा पण केली.
नमस्कार, मी अरमान पठाण, आपण बघत आहात SHARP NEWS. सामान्य माणसाला माहिती मागण्याचा अधिकार असून सुद्धा हे कर्मचारी दाद देत नाही. उलट माहिती अधिकार कार्यकर्त्यांना अरेरावी केली जाते. सामान्य जनतेला व शेतकऱ्यांना केव्हा न्याय मिळेल? मालेगाव शहरातील पाटबंधारे विभाग येथे सामाजिक कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अधिकाऱ्यांना कागदोपत्री धारेवर धरणारे प्रदीप मोरे हे शासन परिपत्रकनुसार सोमवारी दुपारी तोंडी माहिती घेण्यासाठी गेले असता तेथे त्यांना येथील अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून मिळालेली वागणूक त्यांनी आपल्या वाणीद्वारे व्यक्त केले आणि आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत.
माहिती बनवाबनवीची तर भेटलीच भेटली, परंतु शासन परिपत्रकानुसार हप्त्याचा पहिला वार सोमवार अभिलेख अवलोकनासाठी का अर्जदाराचा पण वेळ वेस्टेज जायला नको आणि कार्यालय पण वेळ वेस्टेज जायला नको, त्यासाठी मी आत्ता आलो तर कार्यकारी अभियंता महोदयांनी त्या अभिलेख अवलोकनासाठी मला जिथे कुठे तुम्ही निधी खर्च केलेली आहे किंवा ती मान्य ते त्या संदर्भात मी त्या अवलोकनासाठी विचारणा केली तर त्यांनी सपशेल नकार दिला. आणि दुसरी गोष्ट, आता आम्ही इथे उन्हात आलो आणि महोदयांकडे आता त्यांना एसी वापर वापरता येत नाही, पण एसीसुद्धा वापरता येत आणि त्यांची जी उमरट भाषा आहे ह्या सर्व इगो कशामुळे आहे? तर पालकमंत्री महोदयांनी मला मला अशी विनंती आहे त्या पालकमंत्री महोदयांना, भुसे साहेबांना, की या अशा उर्मट अधिकाऱ्यांकडे यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि जाब विचारला पाहिजे. आणि तसं मी सर्कल ऑफिसला डायरेक्ट तसं तक्रार पण दिलेली आहे आणि त्यांची जिल्हा बाहेरील कमिटीच्या मार्फत चौकशी पण केलेली आहे. जर यांची चौकशी पंधरा ऑगस्टपर्यंत नाही झाली तर मी ह्याच जागेवर मला ना इलाजाने उपोषणाला बसावं लागेल.
अशी माझी मागणी आहे. तर याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या अशा उर्मट अधिकाऱ्यांकडे म्हणजे प्रशासना प्रशासनाच्या वरिष्ठांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि शासनाने प पालकमंत्री महोदयांनी तर विशेष लक्ष दिलं पाहिजे.
तुम्ही आता कोणाकडे गेले होते मागणी?
आता मी कार्यकारी अभियंता श्रीमान डोके साहेबांकडे गेलो होतो. त्याच्या पहिले पण आलो होतो, पण मग खालचे जे कर्मचारी आहे ते पण अशा पद्धतीने अभिलेख अवलोकनासाठी मी मला आरेवारेची भाषा पण केली, परंतु ते आता मी तर त्याच्याकडे कानाडोळा केला. बऱ्याच वेळेस माहिती अधिकारात माहित्या पण भे मागितल्या, माहिती अधिकारात माहित्या पण भेटत नाही. देतात तर ते डायरेक्ट दोन महिने म्हणजे अर्ज दिल्याच्या दोन महिने अगोदरच्या पत्र देतात. आत्ताच मला काल परवाच ते पत्र भेटलं. तर या गोष्टीकडे प्रशासन म्हणजे वरिष्ठ प्रशासनाने पाहिलं पाहिजे ना, अशा अधिकाऱ्यांना जाब विचारला पाहिजे आणि यांची तात्काळ चौकशी झाली पाहिजे. बघूया आता पंधरा ऑगस्टपर्यंत या सर्व गोष्टीची आपण प्रतीक्षा करूया.